चोरल्याशिवाय भाजप सत्तेत येतं का कसं आहे श्रीकृष्ण माखन चोर होते हे झाले चोर घरातले पहिले पाहिले मतं जेव्हा चोरीला जात असेल तेव्हा राहिलं काय लोकांच्या हाती माझं मतच नाही तर माझं अस्तित्व नाही ना आणि देशाच्या लोकशाहीचा आत्माही मतदान आहे आणि तुम्ही घटनेला सरळ हात लावलेला आहे ला तुम्ही घटना चिरफाड करण्याचा प्रयत्न केला आहे फक्त ते फाळून दाखवले नाही पण ते अक्षरक्ष शरद पवार साहेबाला जे आज सुचलं ते अगोदर सुचलं असतं तर किती महाराष्ट्र गुन्हा गोविंदांना राहिला असतं जातीपाती धर्मातलं तेळ राहिलं नसतं एक चांगला महाराष्ट्र उभा राहताना दिसला असतं पण ते आता सांगता एवढंच दुःख आहे सूचना त्यांची लेट आहे एवढंच म्हणाचं असतं ह्या दिव्यांगांचे तुम्ही एखादा जर कॅमेरा घेतला तर ते बगर पायानं कसे चालतात त्यांना डोळे नाही तर ते कसं आपलं जीवन जगत असेल एखादी स्टोरी याच्यावर केली तर अधिक त्या दिव्यांगासाठी काम येईल मला वाटते ते स्टोरी आपण केली पाहिजे त्याचं घर कसं चालतं कशा पद्धतीनं समोर जातं ज्याला अजूनही काय म्हणते मूग बधीर लोक आहे त्यांचे जे अजूनही दहावीनंतर तर शिक्षण नाही आहे महाराष्ट्रामध्ये एवढा माग असलेला महाराष्ट्र थे काय सांगायचं लागतं का सूर्यप्रकाश हा एवढं प्रश्न आहे त्यांना शेतकरी पाहिजेच नाही आहे देशामध्ये तो मेला पाहिजे म्हणूनच तर अकरा टक्के आहेत तर कमी केला ना मोदीजी झुक घे ना ट्रम्प के सामने ऐसे ऐसे मुजरा कर रहे ना वो, नमाज पढ रहे ना मोदी काय बरं अकरा टक्के आहेत कर कमी केला कोणती मर्दांगी दाखवली तुम्ही आणि आता अमेरिकेतला जेव्हा कापूस आमच्या माथाळ्यावर छाताळ्यावर येईन शेतकऱ्याच्या आणि त्याचे भाव कमी झाले तर जबाबदारी कोण घेणार आहे त्या वाळणाऱ्या आत्महत्या म्हणजे तुम्ही केलेला खून नाही आहे का आज सप्टेंबर ते ऑक्टोंबरपर्यंत जर अमेरिकेतल्या गाठी आल्या तर परिणाम माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याचा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा होणार नाही एकाची ब्रेकिंग नाही आहे कुठल्या न्यूज चॅनल ते दाखवत नाही आम्हाला आम्हाला लाज वाटते का दाखवत ना तुम्ही काय मुख्यमंत्री दहा डाव सांगितलंय मुख्यमंत्र्याला प्रशासन ऐकतच नाही मुख्य सचिवालय सांगितलं सचिवालय सांगितलं मला आठ दिवसात माझ्या लेखी आहे हे जे निर्देश दिले देवेंद्र फडणवीसने ते निर्देश माझ्याजवळ लेखी आहे का हे आठ दिवसात कारवाई करून हे साडेतीनशे जनावर गुन्हे दाखल करा म्हणून तो मुख्य सचिव ऐकतच नाही यांचं लक्ष कुठे आहे आहोत यांचं लक्ष आहे फक्त पार्टी आणि पार्टी प्रचंड पैसा कमवायचा आहे आणि आता सगळेजण पंतप्रधानाच्या स्पर्धेत आहे का नाही त्यानं बस जितना खिचताय शक्तीपीठ निकालो पैसा आ आहे